नमस्कार. आज आमच्या गणराज्य न्यूज कार्यालयात अगदी अहिल्यानगर जिल्ह्यात, राज्यात अर्थकारणाला चालना देणाऱ्या संस्थेत प्रसिद्ध नाव म्हणजे नागेबाबा मल्टीस्टेट आणि आमची राहुरी तालुका अँकर असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या ब्राह्मणी शाखेचे सन्माननीय आदरणीय कर्मचारी, नगर कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी कर्मचारी यांचं गणराज्य न्यूज कार्यालयात मी आपल्या सर्व वाचकांच्या वतीनं, आमच्या नागेबाबा संस्थेतील सर्व ग्राहकांच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर आमच्या बाप्पाचा आज विसर्जनाचा दिवस. ज्या क्षणाला बाप्पाचं विसर्जन व्हायचे त्या आरतीला हे आमचे सर्व सहकारी आले आणि आमचा आनंद गगनात मावणा असा या ठिकाणी प्रसंग झाला. म्हणून मी आज नागेबाबाच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. खरं तर या संस्थेचे प्रमुख आदरणीय कडबू काळे, खरं तर ज्या भाऊंचं आमच्यावर सातत्यानं प्रेम आहे त्या भाऊंच्या मार्गदर्शनानुसार, सूचनेनुसार हे सर्व मंडळी या ठिकाणी काम करतायत आणि हे काम करत असताना ग्राहकांचं हित जोपासण्याचं सातत्यानं काम हे आमचे सर्व सहकारी करतायत आणि म्हणून एक आदर्श टीम म्हणून आपण नागेबाबाकडे सर्वजण पाहतो. आणि आज याच उद्देशानं प्रत्येक क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या व्यक्तिमत्वावर, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्याचं काम सातत्यानं नागेबाबा परिवार करत आला आहे आणि त्यामध्ये आम्हाला देखील गुंफलं गेलं ते म्हणजे आमची अँकर असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल आमचा हा छोटासा सन्मान अगदी आमच्या बाप्पाच्या साक्षीनं, अगदी बाप्पाला निरोप देत असताना बाप्पाच्या साक्षीनं नागेबाबाचा होत असलेला सन्मान आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. खरं तर नगर जिल्ह्याचं, राज्याचं श्रद्धास्थान, भेंडा परिसराचं दैवत संत नागेबाबा यांचा महिमा आणि त्या महिमेचा अभ्यास आपल्याला माहीत व्हावा. संत नागेबाबा यांचं कार्य, कर्तृत्व, त्यांचा इतिहास हा वाचकांपर्यंत पोहोचावा या माध्यमातून महिमा नागेबाबांचा आपका भला हो हे पुस्तक नागेबाबा संस्थेच्या वतीने आम्हाला दिलंय. खरं तर मी या पुस्तकाचं आणि आमच्या सर्व टीमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.